काही सासा शेजारनी पाजारणीपशी, नातेवाईकांपशी किंवा आपल्या पाहुणे रावळेपशी आपल्या सुनेचं घराणं करतात की म्हणे माझी सून 8 वाजल्याशिवाय उठतच नाही. तुम्हाला माहिती आहे का, मी पहाटे 5ला उठायचे, पोरांचे डब्बे करायचे, त्यांचे डब्बे भरून द्यायचे, घरातली साफसफाई करायचे आणि परत कामाला जायचे सगळं स्वच्छ करून. पण ही इळाना माळ घरी असती तरी सुद्धा उठायला 7 आणि 8 वाजवती, हिला काही काम नसतं. अहो काय सांगायचं तुम्हाला, माझा पोरगा बगेर डब्याचा उपाशी जातो, बगेर नाश्ता करता जातो. म्हणून मी काही काही वेळा मी स्वतः त्याला डब्बे करून देत. का देतीस? तुझा पोरगा उपाशी जातो, तो तिचा नवरा आहे, त्याची काळजी तिला असली पाहिजे. आणि मोठी तुझी चुकी कोणती आहे माहिती आहे तुला? तुझी मुलगी तिकडं 10पर्यंत 9पर्यंत झोपते आणि ती मुलगी आहे म्हणून तू स्वतःच्या सुनेला सांगतेस की तू माझ्या मुलीची बराबरी करू नकोस, तू लवकर उठणं गरजेचं आहे. मग ही लेक्चर सुनाला देण्यापेक्षा तू काय कर की पहिलं 5 वाजता तुझ्या मुलीला जाऊन उठव, तिच्या पेकाडात लात घाल की बाई 8 वाजले, 8 वाजस्तोवर झोपायची वेळ नाही, तुला लोकाच्या घरी जायचंय. आणि तिथं गेल्यानंतर तुझी सासू ही अगदी माझ्यासारखंच शेजाऱ्या पाजाऱ्यापाशी घराणं करील आणि सांगेल की तुझ्या आईनं किंवा हिच्या आईनं हिला वळण नाही लावलेलं. जर ही सगळं तुझ्या सुनेनं पाहिलं की बाबा आपली सासू स्वतःच्या मुलीला नाही झोपू देत 8 वाजेपर्यंत, तर आपण का झोपायचं, म्हणून ती स्वतःच उठेल आणि कामाला लागेल. पण तू असं करत नाहीस, तू फक्त सुनेला बरं ठीक आहे, तुला संस्कार कुणाला लावायचेत, घरात झोपतं कोण, तुझी सून. मग जेव्हा तू शेजारी पाजारीपाशी सांगती ना की माझी सून 8 वाजेपर्यंत उठत नाही, 10 वाजेपर्यंत उठत नाही, तू सुनेलाच सांग ना, कारण ती तुझ्या घरची सून आहे, शेजाऱ्याच्या घरची नाही. आणि तुला काय वाटतं की तुझी शेजारीण येईल आणि तुझ्या सुनेला समजावेल? शेजारी कधी समजावायचे कामं करत नाहीत. तुमच्या सासू सुनामध्ये जर प्रेम चाललेलं असेल, प्रेमानं तुम्ही राहिलेले असाल, तरीसुद्धा शेजाऱ्या पाजाऱ्याला देखवत नाही, ती तुमच्यात आग लावायचे प्रयत्न करतात. मग तू स्वतःच जर ही घराणं शेजाऱ्यापाशी करत असशील तर शेजाऱ्याला तेच पाहिजे. तू बोललेल्या शब्दाला शेजारी पाजारी मीठ, मसाला, मिरची पावडर सगळं लावतील आणि तुझ्या सुनपशी येऊन फोडणी देतील. आणि मग त्या फोडणीचा खेकाना उठल, तो खेकाना शेजाऱ्याच्या घरात नाही बाई. खेकाना म्हणजे कळतं ना, ठसका. तर तो ठसका तुझ्या घरात उठेल आणि ह्याचा परिणाम शेजारीच्या घरावर होणार नाही, ह्याचा परिणाम तुझ्या कुटुंबावर होणार, तेही कुटुंब तुटण्यासाठी. आणि वरून तू काय बोलणार की माझ्या लेकाच्या लग्नाच्या आधी आम्ही सगळे एकत्रित राहायचो, प्रेमानं राहायचो, कधी आमच्या घरात भांडणं झाले नाहीत. पण ही बाया माझ्या घरात आली तशी हिचे पांढरे पाय माझ्या घराला लागले. ही घरात आली तसं माझं घर फुटलं. ही घरात आली तसं आमच्या घरात भांडण तंटे चालू झाली. भांडण तंटे सुनेनं नाही लावलेली, भांडण तंटे तू स्वतः लावतेस न कळत, तुझ्या सुनेचं घराणं शेजारी पाजारी पशी करून. तू तुझ्या पुरीचं घराणं का सांगत नाही शेजाऱ्याला की माझ्या पुरीला बाई वळणच लागना, माझी पुरगी 10पर्यंत झोपती, का नाही सांगत? का तर तो तुझ्या काळजाचा तुकडा आहे. मग तुझ्या घरात आलेली सून तिच्या माहेरात असताना तिच्या आईवडिलांच्या काळजाचा तुकडा होतीच की. तिच्या बी आईवडिलांनी तिला उठवलेलं नसेल, मग तिला सवय लागेपर्यंत तू तिला सांगणं गरजेचं आहे प्रेमानं की बाई तू सकाळी नाही लवकर उठली तर तुझ्या नवऱ्याला डब्बा जात नाही, तुझा नवरा दिवसभर काम करतो. पण तू असं नाही करता एकतर शेजाऱ्या पाजाऱ्याला सुद्धा सांगती आणि तुझ्या स्वतःच्या पोराचं डोकं भडकवती. काय रे बाबा, बघ आज गेला ना तू उपाशी, तुझी बायको उठली नाही म्हणून शेवटी मला करावं लागतं रे, तू उपाशी जातो, माझ्या काळजाचा तुकडा आहे, ते मला बरं वाटत नाही. जर तो तुमच्या काळजाचा तुकडा आहे तर मग त्याच्या संसारात आग कशाला लावताय? द्या बनवून तुम्ही. तुम्हाला त्रास होतो ना तुमचा पोरगा उपाशी गेलेला. कुठलीही सुनेची तक्रार जर तुम्ही शेजारीपाशी करत असाल ना तर तुमच्या घराची स्मशानभूमी झाल्याशिवाय राहणार नाही. एक वेळा स्मशानभूमीत शांतता असती बरं का, पण तुमच्या घरात ती शांतता राहणार नाही. म्हणून तुमची जी काय तक्रार आहे, ज्याच्याविषयी आहे त्यालाच बोला, इतरांपाशी सांगून फायदा होत नाही. शेजारी पाजारी फक्त आग लावायला बसलेली असतात. आणि आता मला माहिती आहे काही जण भुकणारच कमेंटमध्ये येऊन की तुमच्या घरात असंच चालतं का, तुम्ही असंच करताय का, तुमचं सासूचं पटतच नाही का? तर पटत नाही हा विषय नाही, जे मी अनुभवते ते मी मांडते.